Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शुभांगी कांबळे, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत करते. जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी.
मी पण कॉन्ट्रॅक्टर आहे, मला ऐकून घ्या. मी उद्या माझ्या लेटर पॅड उद्या
त्याला बोलायला राव, मला काय बोलताय?
तुम्ही काय काय म्हणलं?
काय म्हणलं? मराठीत पत्र लोक मराठीत काय करतात काय वेळेला?
तुम्ही करता का मराठीत?
हा, मी मराठीत सही करतो.
देता का मराठीत करू?
हा.
कुठं करता मराठीत?
काय करतो मी?
कुठं देता करू मराठीत?
पत्र असल्यावर माझे
साडेआठ कोटी रुपये मंजूर झाले आहेत. साडेआठ कोटी रुपये मंजूर होऊन वर्षभराच्या वरती कालावधी गेला. त्याचं टेंडर होऊन बारा महिने झाले आणि त्याची वर्क ऑर्डर होऊन आठ महिन्याच्या वरती कालावधी झाला. तुम्ही काय करताय? का त्याचं साईट ऑफिस ओपन नाही झालं?
पत्र्यावर करतोय ना.
पत्र्यावरच काय घेणार तुम्ही? टर्मिनेट करा ना त्यांना.
आता ते कारवाई चालू केलेली आहे. कार्यकारी अभियंत्यांनी जे आहे एक पत्र दिलंय त्याचं काम करून घेण्यासाठी अधीक्षक अभियंता.
नाही, तुम्ही तुम्ही आढावा घेत नाही का की टेंडर झाले, वर्क ऑर्डर झाले, की काम प्रगतीपथावर आहे का नाही? तुमच्या आठ महिन्यात आढावे झाले नाही का?
आठ महिन्यात आम्ही जे आहे ना दर महिन्याला एक एक पत्र दिली.
मग तरी तुमचं तिथे कॉन्ट्रॅक्टरवर तुमची किंमत नाही का?
ते सहा महिन्याच्या आत त्याच्यावर काही कारवाई करते येत नाही. त्याचा त्याचा काय पिरियड जो आहे चोवीस महिन्याचा आहे.
हा
एक क्वार्टर म्हणजे सहा महिने.
हा.
सहा महिन्यापर्यंत त्याच्यावर कारवाई करता येत नाही.
मग सहा महिने झाले नाही का?
झाले ना. त्याच्यानंतर मग पत्र दिलं आणि कार्यकारी अभियंत्यांनी त्याचा प्रस्ताव पाठवला अधीक्षक अभियंता.
कुठे आहे तो कॉन्ट्रॅक्टर? कुठे आहे? मग तुम्ही बोलले नाही का काय सरपंचाने त्याच्यावर आत्मदानाचा इशारा दिलाय, आंदोलन होते, मग तो तो त्याचं काम नाही का तिथं हजर राहण्याचं?
तो आला नाही, आला आम्ही गेलो.
त्याचं इथं हजर राहण्याचं काम नव्हतं का?
पण नाही आला, आज पण नाही आला, आम्हाला धमक्या देत होते काल.
काल त्यांना एक पत्र दिलं, त्याच्यावर डुप्लिकेट फाईल करून पाठवली त्यांना. त्या पत्रावर
आज त्यांनी इथं लॅब सुरू केलं नाही, साईट ऑफिस सुरू केलं नाही आणि तुम्ही खोटं माहिती इथं तहसीलदारांसमोर देताय का त्यांना अमुक ठिकाणी गड्डे बुजवले, तमुक ठिकाणी काम केलं?
शासन त्याला फ्लॅट देते म्हणे. नाही, फक्त कलेक्शन केलेलं आहे आणि वायडिंगसाठी
अहो, त्यांनी सुरुवातीला त्याचं साईट ऑफिस करायला पाहिजे होतं का नव्हतं?
करायला पाहिजे होतं साईट म्हणून.
हा, मग का नाही झालं ते? साडेआठ कोटीचं काम आहे ते, छोटं काम नाहीये. हा, तालुक्याचा महत्वाचा रस्ता आहे.
आज सगळ्यात जास्त पाणी टंचाई त्या भागात आहे, तिथूनच सगळे टँकर जातात. जायकवाडीपासून जवळ लागणारा रस्ता तोच आहे. हा, तुम्ही प्रशासनाच्या टँकरमध्ये पण पैसे घालवतायत आणि हे कामही तसंच रखडून ठेवताय. आज यांनी सांगितलं की डिलिव्हरीचे पेशंट त्या ठिकाणून नेणं रिस्की झालेलं आहे, टँकर जात नाही. मग का तुम्ही कारवाई करत नाही?
ते ही
म्हणजे एखादा माणूस मरण्याची वाट बघता तुम्ही, मग का का दुर्लक्ष करता तुम्ही?
नाही, हे ही नाही, आम्ही त्यांना विचार करतोय ना,
तिथं टँकर जात नाही, टँकरचे ड्रायव्हर जीव काढतात, त्यांच्या गाडीचा मेंटेनन्स होतो, गावाला पाण्याची गरज असताना तिथं टँकर मिळत नाही.
पदमपूर आतापर्यंत दहा दहा टँकर बदली झाले.
साडेआठ कोटी रुपये मंजूर झालेले आहेत, साडेआठ कोटी रुपये मंजूर होऊन वर्षभराच्या वरती कालावधी गेला, त्याचं टेंडर होऊन बारा महिने झाले आणि त्याची वर्क ऑर्डर होऊन आठ महिन्याच्या वरती कालावधी झाला. तुम्ही काय करताय? काय त्याचं साईट ऑफिस ओपन नाही झालं?
पत्रव्यवहार करतोय ना.
पत्र्यावरच काय घेणार तुम्ही? टर्मिनेट करा ना त्यांना.
आता ते कारवाई चालू केलेली आहे. कार्यकारी अभियंत्यांनी जे आहे ते पत्र दिलंय त्याचं काम काढून घेण्यासाठी त्या अधीक्षक अभियंत्यांना.
हा नाही, तुम्ही तुम्ही आढावा घेत नाही का की टेंडर झाले, वर्क ऑर्डर झाले, की काम प्रगतीपथावर आहे का नाही? तुमच्या आठ महिन्यात आढावे झाले नाही का?
आठ आठ महिन्यात आम्ही जे आहे ना दर महिन्याला एक एक दोन दोन पत्र दिलेले आहे.
मग तरी तुमचं तिथे कॉन्ट्रॅक्टरजवळ तुमची किंमत नाही का?
नाही तर आपल्याला कसं ते सहा महिन्याच्या आत त्याच्यावर काही कारवाई करता येत नाही. त्याच्या त्याचा काय पिरियड जो आहे चोवीस महिन्याचा, एक क्वार्टर म्हणजे सहा महिने, सहा महिन्यापर्यंत त्याच्यावर कारवाई करता येत नाही.
हां हां मग सहा महिने झाले नाही का?
झाले ना, त्याच्यानंतर मग पत्र दिलं आणि कार्यकारी अभियंत्यांनी त्याचा प्रस्ताव पाठवलेला आहे अधीक्षक अभियंत्यांना.
कुठे आहे तो कॉन्ट्रॅक्टर? कुठे आहे? मग तुम्ही बोलले नाही का आज सरपंचाने त्याच्यावर आत्मदानाचा इशारा दिलाय, आंदोलन होतंय, मग तो त्याचं काम नाही का आज तिथं हजर राहण्याचं?
हो, सांगितलं सांगितलं त्यांना कालच सांगितलेलं आहे. तो आला नाही आम्ही
त्याचं इथं हजर राहण्याचं काम नव्हतं का?
काल पण नाही आला, आज पण नाही आला, आम्हाला धमक्या देत होते काल.
काल त्यांना एक पत्र दिलं, त्याच्यावर डुप्लिकेट सही करून पाठवली त्यांना.
हा
आज त्यांनी इथं लॅब सुरू केलं नाही, साईड ऑफिस सुरू केलं नाही आणि तुम्ही खोटं माहिती इथं तहसीलदारांसमोर देताय का त्यांना अमुक ठिकाणी गड्डे बुजवले, अमुक ठिकाणी काम केलं?
नाही, फक्त कलेक्शन केलेलं आहे आणि वायडिंगसाठी खोदकाम केलेलं आहे.
अहो त्यांनी सुरुवातीला त्याचं साईड ऑफिस करायला पाहिलं होतं का नव्हतं?
करायला पाहिजे होता तो करा सायकल म्हणून.
हा, मग का नाही झालं ते? साडेआठ कोटीचं काम आहे ते, छोटं काम नाहीये.
हो
हा, तालुक्याचा महत्वाचा रस्ता आहे. आज सगळ्यात जास्त पाणी टंचाई त्या भागात आहे, तिथूनच सगळे टँकर जातात. जायकवाडीपासून जवळ लागणारा रस्ता तोच आहे. हा, तुम्ही प्रशासनाच्या टँकरमध्ये पण पैसे घालवताय आणि हे कामही तसंच रखडून ठेवताय. आज यांनी सांगितलं की डिलिव्हरीचे पेशंट त्या ठिकाणून नेणं रिस्की झालेलं आहे, टँकर जात नाही. मग का तुम्ही कारवाई करत नाही?
ते ही जी परिस्थिती आहे नाही, हे ही परिस्थिती आम्ही मुख्य अभियंत्यांच्या सुद्धा लक्षात आणून दिली.
म्हणजे एखादा माणूस मरण्याची वाट बघता तुम्ही.
त्यांनी स्वतः एक वेळेस दौरा केला, त्याला गुत्तेदाराला सुद्धा बोलवून घेतलं होतं.
नाही तहसीलदार साहेब, आमचं म्हणणं असं आहे का या लोकांना, इंजिनियर्सला ज्यांनी या कामाकडे दुर्लक्ष केलं त्यांना सस्पेंड केल्याशिवाय किंवा त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवल्याशिवाय ही कारवाई होणार नाही.
ते ढोरेगावपर्यंत
यांच्या दुर्लक्षामुळं लोकांना तिथं त्रास सहन करावा लागतोय.
हो, यांची मिली बघायची. काल त्यांच्या प्रायव्हेट गाडीमध्ये बसून आली, कॉन्ट्रॅक्टरच्या गाडीमध्ये बसून आली
आणि हा कॉन्ट्रॅक्ट हा आज
आणि आम्हाला साईड मारू तिथं आल्यावर.
काल. हा, साईड मारीत होती आम्हाला काल, धमक्या देत होते.
हा नाही, मला एक सांगा, आम्ही दुपारपासून तिथं बसलो होतो तिथं.
ठाकूर साहेब या घडीला तुम्ही काय निर्णय घेणार?
त्या घरी म्हणजे काय होतं माहिती आहे का,
निर्णय
आमच्या काय घरचा प्रश्न आहे काय?
कायदा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. त्यांनी सांगितलं की ते टँकरचा विषय आहे आणि ते फॅक्ट आहे, किंवा पेशंट असेल कोणी त्याची फॅक्ट आहे. तुम्ही तुमच्या सिनियरशी बोलून घ्या. असे असे लोक तसं दरवाजा अडवला तिथं बसले म्हणून आमचाच टप्पा पडला, तुम्ही काय निर्णय घेता? एक तर त्याला तात्काळ ब्लॅक लिस्टमध्ये टाकणं आणि ते टर्मिनेट करणं.
आणि त्याला टर्मिनेट, फक्त टर्मिनेट करून चालणार नाही, ब्लॅकलिस्टमध्ये टाकली पाहिजे आणि या इंजिनियर लोकांवर कारवाई झाली पाहिजे का या कामाकडे ते दुर्लक्ष करतायत.
आणि त्यांनी डुप्लिकेट सही डुप्लिकेट सही मारून त्याच्या लेटर पॅडवर दिलेली आहे आम्हाला.
हे खोट्या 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 आहे का?
नाही, आता ते आपण असं म्हणू शकत नाही ना की
अहो सर, तुम्ही ज्यावेळेस एवढं मोठं काम
हे दोन आहे, हे विधान हे खोटी सही आणि खालची वर्क ऑर्डरची खरी सही.
त्यांना काल मला समज घालासाठी हेच पाठवलं आणि बघा त्याची ओरिजिनल
फसवणूक करतो तो आमच्या सर्वसाधारण व्यक्ती.
मी त्यांना कालपासून सांगतो साहेब, मला लेखी द्या तुम्ही, मला काय अडचण आहे, तुम्ही लेखी द्या ना मला.
आपण हे करू ना, आपण पाठपुरावा करू, पत्रव्यवहार करू. आता एक एक पत्र जे आहे कार्यकारी अभियंत्यांना, अधीक्षक अभियंत्यांना लिहिलंच आहे याचं काम काढून घ्यावं म्हणून.
त्यांना लेखी पाठवलं.
परत आता ते उद्या परवा आणखी त्यांना हे करू.
काय ते बघा, कॉन्ट्रॅक्टचा इश्यू वेगळा आहे. कॉन्ट्रॅक्टर नाही डायरेक्टली पत्र देऊ शकत नाही.
सांगा काय म्हणणार?
नमस्कार, मी बाळासाहेब एटकर, पेंडापूर पदमपूर सरपंच. नमस्कार, मी बाळासाहेब एटकर, पेंडापूर पदमपूर सरपंच. माझ्या दोन मागण्या होत्या शासनाकडं. माझी पहिली मागणी होती, माझी दोन हजार आठपासून ही जी पहिली जुनी स्मशान मशानभूमी आहे इथं, त्याच जागे प त्याच्याच बाजूला आम्ही नवीन मशानभूमी करतो आहे. तर बाजूला गट नंबर पंच्याऐंशी पंच्याऐंशीच्या क्षेत्रातले शेतकरी बोलताय का ते आमच्या शेताच्या शेतामध्ये आहे. आमचं काम सहा महिन्यापासून बंद केलेलं आहे. तर आता काही अडचण आली आम्हाला मशानभूमीची, कोणी आहे डेट झाली तर आम्ही कुठं जाळायचे? आम्ही सरळ शासनाच्या तहसीलसमोर तिथं जाऊन जाणार आहे आम्ही. आणि दुसरी मागणी होती माझी ढोरेगाव ते पोटूर पेशन रोडची संदर्भामध्ये. हे रोड संदर्भ माझं दोन सहा महिन्यापूर्वीच मंजूर झालेलं काम आहे. बारा आठ दोन हजार बा अठरा रोजी काम मंजूर झालेलं आहे. कॉन्ट्रॅक्टर काम चुकारपणा करतो आणि इकडून जाणारे इथून जाणारे वीस खेड्यातले लोक जे आहे त्यांना खूप त्रास होतो आहे. त्या संदर्भात माझ्या मागण्या होत्या.
आपण आंदोलनाचा इशारा दिला होता.
हो, आंदोलनाचा इशारा दिला होता. त्या संदर्भात पी डब्ल्यू डीचे अधिकारी आमचे आलेले आहेत आणि रोडचे कॉन्ट्रॅक्टर पण ते काम चालू करता येतं. त्या संदर्भात आपण तिकडे जाऊ.
आपण आंदोलन करणार आहे का?
आंदोलन आता त्यांना आमचं काम मागण्या पूर्ण केलं, आम्हाला पत्र देणार आहे ते. पत्र दिलं तर आम्ही माग माग वापस घेऊ, नाही तर आम्ही उद्या आंदोलन तसंच ठेवू.
काय मागणी आहे आपल्या?
मागणी अशी आहे की आमच्या एक सरपंचानी या ठिकाणी आत्मदानाचा इशारा दिला आहे. तो इशारा याच्यासाठी की मंजूर झालेलं वर्क ऑर्डर झालेलं काम लवकर व्हावं, कारण की त्या सरपंचाला येणारे टँकर्सचा चालक तक्रार करतो का रस्ता खराब आहे, त्याच्यामुळं पाणी पुरवठ्याची अडचण यायला लागली, शेतकऱ्यांची अडचण व्हायला लागली आणि पैसे मंजूर असूनही बांधकाम विभागाचे अधिकारी यांनी यांचं दुर्लक्ष आहे. अजून सात महिने आठ महिने झाले वर्क ऑर्डर झाली, त्या वर्क ऑर्डर झाल्यानंतर कॉन्ट्रॅक्टरने अजून एक खडा त्या ठिकाणी टाकलेला नाही. आतापर्यंत पन्नास टक्क्यापेक्षा जास्त काम पूर्ण व्हायला पाहिलं होतं आणि तिथं कुठलेही काम होत नाहीये. अधिकाऱ्यांचे, कॉन्ट्रॅक्टरचे आणि आमदाराचे लागेबांधे असल्यामुळं त्याच्यावर कारवाई होत नाही. बोला तुम्ही, बोला. एखादा शेतकऱ्याचा इंटरव्ह्यू घ्या. नाही नाही बोला ना तुम्ही, बोललं पाहिजे ना. आम्ही पुढे बोललो तर राजकीय रंग येतो, सर्वसामान्य माणसं बोल.